मिशन ऑलिम्पिक गेम्स संघटना भारत शाखा बेळगाव यांच्या वतीने 25 आणि 26 ऑक्टोबर 2025 रोजी रामनाथ मंगल कार्यालय, भाग्यनगर, अनगोळ येथे विविध वयोगटातील पुरुष व महिला निमंत्रितांसाठी अखिल भारतीय मॅटवरील कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. सदर स्पर्धा भारतीय मंत्रालय आणि आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटना यांच्या मान्यतेनुसार आयोजित करण्यात येत असून बेळगावात प्रथमच अशा स्वरूपाची कुस्ती स्पर्धा होत असल्याची माहिती आज गुरुवारी मिशन ऑलिम्पिक गेम्स असोसिएशन कर्नाटक प्रमुख अतुल शिरोले यांनी पत्रकार परिषदेत दिली. या स्पर्धेमध्ये 14 वर्षांखालील, 17 वर्षांखालील, 19 वर्षांखालील आणि वरिष्ठ खुल्या गटातील कुस्तीपटू सहभागी होणार आहेत. स्पर्धेसाठी देशभरातील नामांकित कुस्तीपटूंना आमंत्रण देण्यात आलं असून त्यांच्यासाठी निवास व भोजनाची सुविधा आयोजकांकडून करण्यात आली आहे. मिशन ऑलिम्पिक गेम्स संघटनेचा हा उपक्रम तरुण खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी उपयुक्त ठरणार असून बेळगावकर कुस्तीप्रेमींना हा कुस्ती महोत्सव अनुभवता येणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी गंगाधर एम, शिवकुमार सुरपुरट, महेश गुंजीकर, दुंडेश मिडकनट्टी आदी मान्यवर उपस्थित होते.
ऑलिम्पिक असोसिएशन कर्नाटका राज्य म्हणजे कर्नाटक स्टेटच्या वतीनं भव्य अशी म्हणजे अखिल भारतीय कुस्ती स्पर्धा आम्ही बेळगावमध्ये घेणार आहोत. आता येत्या 25 आणि 26 ऑक्टोबर 2025 शनिवार रविवारी आपण भव्य अशी कुस्ती स्पर्धा रामनाथ मंगल कार्यालय, अनगोळ येथे घेणार आहोत. आणि मॅट ही स्पर्धा, सदर स्पर्धा मॅटवर होणार असून या स्पर्धेमध्ये अंडर 14 म्हणजे 14 वर्षाखालील, 17 वर्षाखालील, 19 वर्षाखालील आणि वरिष्ठ म्हणजे चार गट होणार आहेत. मुलांचे आणि मुलींचे दोन्ही पण गट होणार आहेत. त्याच्यामध्ये सदर वेट कॅटेगरीजमध्ये अलग अलग त्यांचे म्हणजे दुसरे दुसरे असे वजन कॅटेगरी आहेत. त्या वजन कॅटेगरीच्या संदर्भात त्यांचे कुस्ती स्पर्धा होईल. आणि मिशन ऑलिम्पिक संस्था म्हणजे आपली संघटना आहे, त्या संघटनेबद्दल सांगायचं म्हणजे विविध खेळांच्या खेळाडूंना व्यासपीठ मिळावं म्हणून 2017 सालपासून mission Olympic games association India ही संघटना काम करत आहे. मिशन ऑलिम्पिक गेम्स असोसिएशन इंडिया ही संघटना Ministry of Corporate Affairs, Government of इंडियाच्या अंडर नोंदणी करत आहे. कंपनी कायदा सेक्शन नंबर 6 या कायद्याअंतर्गत अधिकारास पात्र आहे. या संघटनेची खेलो इंडिया, फिट इंडिया नोंदणी झाली आहे. Ministry of Sports and Youth Affairs, Government of India ही देखील नोंदणी झाली आहे. त्याचबरोबर संघटनेचे ISO, NITI Aayog, TFSI या महत्त्वाच्या नोंदणी आहेत. तसेच इंटरनॅशनल ऑलिम्पिक ऑर्गनायझेशन कमिटी या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या अधिकृतरित्या भारतामध्ये काम करत आहे. संस्थेचे 12A, 80G, CSR registration असून प्रशासकीय सर्व डॉक्युमेंट्स पूर्ण आहेत. संघटनेचा आता आपला जे मिशन ऑलिम्पिक असोसिएशन इंडिया असू देत, कर्नाटक स्टेट असू देत, या संघटनेचा एक मुख्य उद्देश म्हणजे सर्वसामान्य खेळाडूंना स्पर्धात्मक खेळाचं एक चांगलं व्यासपीठ मिळावं आणि त्यांना खेळण्याची संधी उपलब्ध करून देणे.
त्याचबरोबर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्यांना खेळण्याची संधी उपलब्ध करून देणे हा आहे. क्रीडा स्पर्धाबरोबर क्रीडा क्षेत्रातील आणि उपक्रम संघटनेच्या वतीने राबवले जातातच. त्याचप्रमाणे आता सांगितलं आहे की 25 आणि 26 ऑक्टोबर रोजी अशी भव्य अशी आम्ही बेळगावमध्ये प्रथमच राष्ट्रीय स्पर्धा, म्हणजे अखिल भारतीय, म्हणजे बाहेरच्या राज्यातून 10 ते 12 राज्यातून मुलं आपल्या बेळगावमध्ये येत आहेत. त्या सर्वांचा मी स्वागत करायला पण सगळ्या बेळगावकरांनी पण सगळ्यांनी राहायला पाहिजेत. आणि मेन म्हणजे ही स्पर्धा मॅटवर होणार असून सदर स्पर्धा पूर्ण जे आपल्या रूल्स अँड रेग्युलेशन्समध्ये आहेत, पॉईंटवर होणार आहेत, ते पॉईंटवरच होणार आहेत. आणि ह्या स्पर्धेमध्ये मेन उद्देश म्हणजे इथे जे स्पर्धा होणार आहे, ह्या स्पर्धेमधून जे विनर्स आहेत त्यांचा इंटरनॅशनलला, म्हणजे इंटरनॅशनल जे उझबेकिस्तान में इंटरनॅशनल रेसलिंग चॅम्पियनशिप होणार आहे उझबेकिस्तानला पुढच्या नोव्हेंबरला, 23 नोव्हेंबर ते 28 नोव्हेंबरपर्यंत उझबेकिस्तानला इंटरनॅशनल टुर्नामेंट होणार आहेत. त्या टुर्नामेंटचं सिलेक्शन आपल्या बेळगावमध्ये होणार आहे. त्या सिलेक्शन कमिटी दिल्लीवरून जे खेळाडूंचं सिलेक्शन करणार आहेत, ट्रायल्स घेणार आहेत, ती दिल्लीवरून कमिटी येत आहे. आणि त्याच्याबरोबरच आपल्या अनेक असे दिग्गज असे आपले अतिथी पण आपल्या स्पर्धेला उपस्थित राहणार आहेत. बेळगावचे MLAs, MPs, DC, commissioners हे सर्व आपल्या स्पर्धेला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर बाकी सर्व आपल्या बेळगावच्या जनतेनं पण, आजी माजी पैलवान, वस्ताद मंडळी, सर्व बेळगावच्या कुस्तीगीर संघटना, सर्व युवक मंडळी, सर्व ग्रामस्थ, सर्वांनी या कुस्तीला येऊन सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा.